सगळं सर्वांची पुस्तकं निघाली आहेत का अभ्यासाला?
पुस्तकाला.
पुस्तक घेऊन आलास तू? जा पटकन घेऊन ये. हा
आमच्या या एकच भरायचा राहिला.
हा
ये आम्ही दोन्ही पण भरले.
सोडवायचं राहिलंय ना? हा, लिहून घ्या. चला, एकच राहिला ना?
हो.
चला घ्या. चला चला चला, नक्षी नका आता काढू आता.
शेवटी एकदा
हा, वाचन करा किंवा मग पुस्तक सोडवायला घ्या.
शेवटी एकदा घर दिसलं.
गंगाराम, तू काय करतोयस? वाचून लिहायचं मस्त. हा,
पुस्तक आहे.
घेऊन ये जा. हे काय लिहित आहे इकडे? कविता लेखन चाललेलं आहे. ते देशासाठी. अरे रोहिणी, तर सा झालं बाळा.
मॅडम, varli भाषा आहे.
हा, काय?
varli भाषा, varli भाषा.
varli भाषेत काय लिहितात? सास लिहितात का? कुठे बघू द्या. हा, तुम्ही varli भाषेचं पुस्तक घेतलंय का?
तिसरीच मला प्रत्युषा दिदी दिलंय.
तिसरीचं आहे का हे?
हो.
तिसरीचं पुस्तक घेऊन आल्या varli भाषेतलं. ठीक आहे, हे लिहित आहेत. अरे varli भाषेमध्ये श ला सा बोलतात, स बोलतात. देसा. मी म्हटलं तुम्ही चुकवलं की काय. छान. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. हा, काय?
फळावर लिहिलं ते आहे का आमच्यात?
नाही बाळा, त्यांनी तिसरीच्या दीदीकडून पुस्तक आणलंय.
मॅडम, कंपास आणायला जाऊ. मला
हा, हजारची सांगू?
हजारचे.
नऊ हजार आठशे पंचवीस.
नऊ हजार आठशे पंचवीस.
आठशे पंचवीस. हम्म. तीन हजार सातशे एकोणसत्तर.
तीन हजार सातशे
सातशे एकोणसत्तर.
एकोणसत्तर.
Yes yes,
एकोणसत्तर. एकोणसत्तर.
very good, well done. हुशार झाला रे विवेक आता. मस्त. आता बेरजेचे गणित सोडवा. आता येतात अंक लिहिता. हम्म. नाही तर काय कर, याच्या मराठीतून नावं लिही आता पुढे असं. चार हजार चारशे चव्वेचाळीस असं लिही. लिहितो का सगळे?
वेगळे वेगळे.
हा, वेगळे लिही, दुसरे लिहून दे.